नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर उन्हाळा चालू झाला. उन्हाळ्यामध्ये कांद्याची चटणी, कैरीची चटणी छान तोंडी लावण्यासाठी वेगळ्या वेगळ्या आणि तोंडाला चव पण छान येते. तर त्यासाठी आज आपण कच्च्या कांद्याची चटणी बनवणार आहोत आणि हे ओलं नारळ घालून कैरीची पण चटणी बनवणार आहोत. छान अशा चविष्ट दोन प्रकारच्या आज आपण चटणी बनवूया. हे चटणी शक्यतो उन्हाळ्यातच चांगल्या लागतात. त्यासाठी मी ही दोन कैरी घेतली आणि कैरी थोडीशी गोड आहे. बारीक कट करून सालं काढून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमधून लवकर बारीक होतात. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता आणि टिकायलासुद्धा हे दोन तीन दिवस टिकते. आता आपण हे दोन कैरीचे सगळे बारीक तुकडे करून घेऊया आणि अर्धे अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप घालूया. आता कैरी चिरून झाली आपली, तर ओल्या नारळाचे पण अर्धी वाटी आपण काप करून घेऊया. तर आपण ओल्या नारळाचे पण काप घालूया आणि हे सगळं आपण मिक्सरमधून थोडंसं जाडसर भरड करून घ्यायची, खूप बारीक नाही करायचं आहे आपल्याला. आता खोबरं घातलं पहिलं, आता हे कट केलेली कैरी घालूया. तर मिक्सरचं भांडं थोडंसं मोठं घेते मी हे बदलून. तर थोडीशी कोथिंबीर घालायची, एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या, आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या मी, चवीनुसार मीठ घातलं, काळं मीठ पण घातलं थोडंसं. तुम्ही कैरी किसूनसुद्धा घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरमधून एक पल्स मोडवर असं थोडंसं जाडसर भरड करायची, आपल्याला खूप बारीक नाही करायचं. खूप बारीक जर केलं तर थोडंसं पाणी सुटल्यासारखं होते. छान मिक्स करून घेतलं, तेल गरम करून घेतलं तडका पॅनमध्ये, मोहरी घातली, जिरे, हिंग आणि थोडीशी कलौंजी घातली मी. आणि ही फोडणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही छान चटणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊया. बघू शकता कलरही छान आला आणि अप्रतिम लागते. तुम्ही पराठ्यासोबत खा किंवा डोशासोबतही खाऊ शकता. गरम गरम चपाती असेल तर चपातीसोबतसुद्धा ही चटणी छान लागते. अप्रतिम अशी आपली कैरीची चटणी तयार झाली, बघू शकता तुम्ही. आणि जेवणासोबत जर ही अशा चटणी असेल तर अप्रतिम जेवणसुद्धा छान होते. आता आपण कैरीची चटणी बनवून घेतली. आता आपण कच्च्या कांद्याची चटणी बनवणार आहोत आणि टिकायलासुद्धा ही एक दोन चार दिवस टिकते फ्रीजमध्ये. मध्यम आकाराचे पाच कांदे घेतले, सालं काढून घेतली छान स्वच्छ आणि सगळे कांदे मी बारीक कट करून घेतले. आणि हे चिंचेचे तुकडे घेतले मी चार पाच, ते सुद्धा मी हाताने बारीक कट केले. तुम्ही चाकूनीसुद्धा बारीक कट करून घेऊ शकता. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून टाकून घेऊया. कांदा आणि चिंच, चार चमचे तिखट घातलं, चवीनुसार मीठ घातलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान मिक्सरमधून जाडसर भरड काढून घेतली, बघू शकता. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर कलरही सुंदर आला, बघू शकता तुम्ही. आणि आपण आता हे बाउलमध्ये काढल्यानंतर वरतून फोडणी देऊया. तेल गरम करून घेतलं मी तडका पॅनमध्ये, मोहरी घातली, जिरे घातले वरतून आणि थोडासा हिंग घातला. तर आपण बाउलमध्ये आधी चटणी काढून ठेवली, तर आता वरती आपण ही फोडणी हळूहळू घालायची थोडी थोडी आणि छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण चटणीमध्ये आपण जे जिरे, मोहरी, हिंग घातलं ते पूर्ण चटणीमध्ये छान मिक्स व्हायला पाहिजे. तर आपली कांदे कच्च्या कांद्याची चटणी पण तयार आहे. आणि शक्यतो ह्या चटण्या उन्हाळ्यामध्येच केल्या जातात आणि उन्हाळ्यामध्येच छान लागतात. चवीला अप्रतिम झाल्या दोन्ही पण चटण्या. कलरसुद्धा छान आला, बघू शकता कांद्याच्या चटणीला. तुम्ही ही चपाती गरम गरम चपाती असेल तर चपातीसोबत खाऊ शकता किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही धिरडे किंवा डोसे वगैरे बनवतो त्यासोबतही हे चटणी छान लागते. तर आज आपण हे कच्च्या कांद्याची चटणी आणि ओला नारळ घालून केलेली हे कच्च्या कैरीची चटणी, दोन प्रकारच्या चटण्या केल्या आहे मी आज. अप्रतिम झाल्या, बघू शकता तुम्ही. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्ही या पद्धतीने करून बघा. धन्यवाद.